नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलंच असेल तर आपण मित्रांनो आज कळसुबाई ट्रेकला जाणार आहे. आपल्यासोबत आपल्या एक पुण्याचा ग्रुप आहे, पिं- पिंपरी चिंचवडचा सह्याद्रीच्या कुशीत म्हणून जो ग्रुप आहे त्या ग्रुप आलेला आहे आपल्याकडे आता थोड्या वेळापूर्वी पाच वाजता. तर आपण त्यांना घेऊन कळसुबाई ट्रेक करणार आहे पेंडशेत मार्गे. पेंडशेत मार्गे कळसुबाई शिखराकडे जाण्याचा पेंडशेतकडून एक मार्ग आहे मित्रांनो. असे तीन ते चार मार्गे कळसुबाई शिखराकडे जाणार आहे. तर आपल्याकडनं पेंडशेत गावाकडनं अगदी सोप्या पद्धतीने ट्रेकिंगसाठी मार्ग आहे मित्रांनो. खूप सुंदर असा मार्ग आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, कशा पद्धतीने आपण या ग्रुपसोबत ट्रेक करणार आहे, कशा पद्धतीने वाटा कशा तिकडे आणि धबधबे कुठं बघायला भेटतात आपल्याला, सगळा व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण ट्रेकला सुरुवात करतोय. आता चहा नाश्ता होईल आणि त्यानंतर आपण लगेचच ट्रेकला सुरुवात करणार, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. तर मग फायनली आपण कंप्लीट सहा वाजता ट्रेक चालू केला आहे मित्रांनो. बघा, ट्रेकला आपला बराचसा उशीर झाला होता. आणि हे आहेत आपले सह्याद्रीच्या कुशीतील ग्रुपमधील सर्व मेंबर. बघा, छोटे छोटे मुलं आहेत, महिला मंडळ पण आहेत. चालतं मित्रांनो, या वीस जणांच्या ग्रुपसोबत आज आपल्याला कळसुबाईचा ट्रेक चालू करा चालू केलेला आहे आपण. तर बघूयात सहा वाजले तर आपण किती वाजेपर्यंत कळसुबाई शिखरावरती पोहोचतोय. आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखराकडे जाणारा पर्यायी मार्ग म्हणजे पेंडशेतवरून आपण कळसुबाई ट्रेकला सुरुवात केलेली आहे. बघा, भरपूर सारं गवत आहे. पहिल्यांदाच आपण पेंडशेत मार्गे या वर्षीचा पहिलाच ट्रेक आहे आपला हा. बघा, कळसुबाई असे बाण केलेले आहेत, त्या रस्त्याने आपल्याला कळसुबाईकडे रस्ता जातो. ह्या रस्त्याने जायचं आपल्याला. बघा, भरपूर सारी घनदाट असं जंगल आहे. या जंगलामधून आपल्याला ट्रेक करायचं आहे. त्यामुळे ट्रेक करताना खूप मजा येणार आहे आणि खूप भारी वाटणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. बघा, भरपूर सारी झाडी आहे आणि त्या झाडीमधून अशी छोटीशी पाऊल वाट आहे, म्हणजे गोरा जातील या गोरा जातात या वाट नाही, म्हणजे गाई दांड बोलतो आम्ही त्याला. असं छोटीशी पाऊल वाट आहे मित्रांनो. आणि हा मार्ग आपला कळसुबाई शिखराकडे जाणार पर्यायी मार्ग आहे. जे आपण बारीवरतून ज्या मार्गाने कळसुबाई शिखरावर पोहोचतो तो मार्ग खूपच उंच आहे, जागीच चढाई आहे. तसं पेंडशेतवरून हा ट्रेक आपण चालू केला. ह्या मार्गाने आपल्याला चढाई खूप कमी, वळणा वळणाच्या रस्त्याने आपल्याला कळसुबाई शिखरापर्यंत ही वाट पोहोचवल मित्रांनो. ट्रेकिंगसाठी खूप बेस्ट हा पर्याय मित्रांनो. जर कोणाला ट्रेकिंग करायची असेल तर नक्की पेंडशेत मार्गे तुम्ही कळसुबाई शिखरावर चढू शकता.
कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. बघा, उंचच उंच डोंगर. या वाटेने आपण कळसुबाईला जाणार आहे. बघा,
तर आपला ट्रेक हा सुरू झालेला आहे. हे बघा, आणि एकदम निसर्गरम्य वातावरणातून आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. आणि हा आहे आपला ग्रुप, सह्याद्रीच्या कुशीतली मेंबर. न थकता आता तर यांची सुरुवात झालेली आहे. बघूया शेवटपर्यंत हाच उत्साह यांच्या डोळ्यावर, चेहऱ्यावर दिसतो की नाही. बघा किती खुश आहेत. तर मित्रांनो, कळसुबाईला तुम्ही भरपूर वेळा गेला असाल तरी एकदा पेंडशेत या मार्गे कळसुबाईला नक्की या तुम्ही. चालतं मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आपण वीस टक्के शिखर सर केलेले आणि पेंडशेतवरून जाताना जो पहिला चढा लागतो त्या चढेवरती आपण येऊन थांबलो आणि मागे आपली मेंबर लोक हळूहळू चाललेत. बघा, इथे एकच चढ आहे एवढा. हा चढ जरा अवघड आहे पेंडशेतवरून. एवढी टेकडी जर सर केली तर पुढे आपल्याला भरपूर सपाटी, एवढी एवढं आपल्याला टेकडी सर करायची. हे बघा, एवढा चढ आहे फक्त. हा चढ एकदा आपण पार केला का आपण बरंचसं मेहनतीचं काम पार केलेलं आहे मित्रांनो. बघा, हा चढ चढून आल्यावर एवढं भारी सुंदर असं पाणी मित्रांनो वरती, खूप भारी ज झिरा आहे. पेंडशेत मार्गे आपण जाताना ना ठिकठिकाणी आपल्याला झरी बघायला भेटते. ते बघा, हा आहे पेंडशेतचा शिवार आहे, भले मोठे डोंगर, एकदम झिरा आहे, काही वाटत नाही मित्रांनो. खडक आहे, खडक भरून चिकट आहे, त्याच्यामुळे एकदम हळूहळू चालावं लागतं. निसर्ग आणि त्या निसर्गाचा पुरेपूर फायदा घेताना आपले पर्यटक फोटोशूट करत करत हळूहळू चाललेलेच. बघा, त्यानंतर आपल्याला मित्रांनो बारीच्या शिवारामध्ये आपण यावं लागतो.
तेव्हा एकदम धुकं होतं आणि कळसुबाई शिखर थोडं थोडं दिसायला सुरुवात झाली होतं. बघा धुकं आहे वरती आणि हा समोरचा नजारा आहे. आता सूर्य निघाला होता मित्रांनो. इथं रस्त्यावर आपल्याला एकदम सुंदर असा नितळ दिसत पाण्याचा झिरा आहे मित्रांनो. इथं गुरं पाणी पितात मित्रांनो. एकदम गायवाल्यांना एकदम मस्तपैकी ते उकरून ठेवलं होतं. हे बघा कळसुबाई शिखरावर जाताना जी आपल्याला पाटीचा परिसर लागतो ते स्टॉपवॉच कॅमेरा आपण लावून एकदम सुंदर असं धुक्याचं की हालचाली ती कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला होता मित्रांनो. बघा एकदम निसर्ग एकदम भारी असा चमत्कार मित्रांनो. बघा सुंदर अशी पाऊलवाट आहे आपली. त्या पाऊलवाट्याने आपण कळसुबाई शिखराच्या दिशेने चाललोय. कळसुबाई शिखर जवळ करण्याच्या बघा सपाटी आहे मित्रांनो, चढाई थोडी कमी सपाटी जास्त आहे, त्याच्यामुळं शिखर सर करताना आपल्याला दम लागणार नाही मित्रांनो. बघा दोन्ही साईडने हिरवीगार झाडी आणि मधून आपण चाललेलो आहे. एका दगड दगडांवरती एकदम शेवळ बिवळ आलेले आणि एक असा मधला टप्पा आहे मित्रांनो, तिथं एकदम भारी पांधाडे फुलं होते, एकदम सगळं सफेद होऊन गेलं ते तेवढी जागाच. या फुलांच्या मधून आपली पाऊल वाट चालते मित्रांनो कळसुबाई शिखराकडे जायला. खाली खोल दरी, त्या दरीच्यामधून वाट आहे. तर आपला ट्रेकिंग ग्रुप आहे, त्यांना पण हा नजारा खूप आवडला. तिथे थोडंसं फोटोशूट केलं. बघा पंधराची फुलं सफेद. आता कळसुबाई शिखरावर तुम्ही जर आत्ता येत असाल तर खूप सारी फुलं त्या बघा, भरपूर म्हणजे भरपूर फुलं आहेत. त्या फुलांचा फोटो काढण्याचा आनंद घेऊन आपला ट्रेकिंग ग्रुप निघाला पुढे कळसुबाई शिखर जवळ करत. बघा भरपूर सारी फुलं, सगळीकडे फुलंच आहेत फुलं. आणि फुलं इतकी सुंदर आहेत ना, एकदम सफेद कलर रंगाची आहेत मित्रांनो. तर चालतंय मित्रांनो, अजून आपल्याला सत्तर टक्के शिखर सर करायचं अजून. बघा आपला ग्रुप निघालेला आहे कळसुबाई शिखर जवळ करण्याचा प्रयत्न चालला त्यांचा. खूप जोराची आणि खूप सुंदर असा ग्रुप होता, न थकता एकदम फास्टली कळसुबाई शिखर सर करतील असं वाटतंय. बघा, एवढा टप्पा आपल्याला अजून पार करायचा आहे. जरी सरळ सुळका दिसत असला आपल्याला, आपल्याला नागमोठी वाटेल जायचं आहे. बघा समोरच आपल्याला रस्त्याला एक मोठा धबधबा लागतोय, छोटासा जोरात त्याच्यावरून पाणी पडतं, मोठी गुफा इथं. तर आपल्या ग्रुपने सांगितलं का आपल्याला तिथं पाण्याचा आनंद घ्यायला जायचं आहे, तर आपण निघालो ह्या वाटेने आणि फायनली आपण त्या वॉटरफॉलजवळ येऊन थांब जवळ आलो आहे मित्रांनो. त्यांना गुफा बघायची आणि वॉटरफॉल बघायचं आहे, वॉटरफॉलच्या पाण्यामध्ये भिजण्याचा आनंद घ्यायचा आहे मित्रांनो. तर ग्रुपची फरमाईश आपण मान्य केली ना, आपण तिथं वॉटरफॉलजवळून आपला रस्ता तयार केला मित्रांनो. तर कळसुबाई शिखराकडे फक्त शिखरच बघायला जायचं नाही मित्रांनो, असं निसर्गाचा सुद्धा आनंद घ्यायला तुम्ही जायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही पेंडशेत मार्गे जर येत असाल तर तुम्हाला असे वॉटरफॉल छोटे छोटे बघायला भेटतील. तसेच विविध जंगलातील वनस्पती असतील, फुलं असतील, कंदमुळं असतील, याचासुद्धा आनंद तुम्हाला भेटेल मित्रांनो. बघा असा सुंदर असं वॉटरफॉल आहे मित्रांनो आणि सुंदर अशी गुफा आहे. त्या गुफेमध्ये भरपूर जनावरे राहू शकतात. बघा शेकोटी पेटची जागा इथं लाकडं आणून ठेवलेले आहेत. बघा इकडं खूप खोल आहे अंधारात आणि जास्त उंच नाही पण लांब खूप आहे. बघा खूप अंतर आहे या गुफेचं. इथं कोणीतरी शेकोटी पेटवलेली, कोणीतरी थांबलेले पावसाच्या काळात आहे. बघा या गुफेमधून दिसणारा या पावसाचा वॉटरफॉलचं पाणी. चला तर मित्रांनो, आपल्या मेंबरांना त्या वॉटरफॉलचा आनंद घ्यायचा आहे. बघा वीस जणांचा हा ग्रुप आहे मित्रांनो. तर खूप गरम झालं होतं त्यांना, तर त्यांना वॉटरफॉलचा पावसामध्ये भिजायचं होतं. तर फायनली आपण वॉटरफॉलजवळ पोहोचलो आहे. आपले ग्रुप पण इथं पोहोचला आहे. हे बघा पावसाचा त्या वॉटरफॉल आहे, त्याचं फोटोशूट करायचं काम चालू झालं आहे त्यांचं. आणि हाच आनंद आहे मित्रांनो. तुम्ही कळसुबाई शिखर सर करता करता कोणकोणत्या गोष्टी तुमच्या ध्यानात राहतील, स्मरणात राहतील, काय काय केलं आपण, त्यातलाच हा पॉईंट आहे एक, पावसात भिजणे.
मस्तपैकी पावसात भिजण्याचा आनंद घेऊन, ह्या वॉटरफॉलचा आनंद घेऊन आपण निघालोय पुन्हा एकदा आपल्या वाटेवरती. आता खूप जवळ राहिले मित्रांनो, आपल्याला थोडंसं पार करायचं आहे, त्यानंतर मग आपल्याला कळसुबाई शिखर दिसायला लागले. बघा रस्त्याला एकदम द्राक्षासारखी वेल आहे, अशी घनदाट वरतून जंगल आहे, त्याच्यातून आपल्याला चालत जायचं आहे मित्रांनो. या अशा सावलीच्या ठिकाणावरून चालताना आपल्याला त्याच्यामुळं काही काहीसा थकवा जाणवणार नाही मित्रांनो. हे बघा अशी पाऊल वाट आहे मित्रांनो, थोडंसं चढ आहे आणि रस्ता पावसामुळे धुतलेला आहे, वाहून गेला रस्ता, त्याच्यामुळे जरा जपून हळू चालायचं आहे मित्रांनो. हे बघा इथे दरड कोसळले असल्यामुळे थोडासा रस्ता खराब झाला आहे, तो काही दिवसामध्ये आपला तयार होईल. एवढंच थोडं कठीणाईचा भाग आहे मित्रांनो, बाकी रस्ता एकदम क्लिअर आहे. येताना तुम्हाला इकडे गाईडच घेऊन यावं लागेल मित्रांनो, जंगलातून रस्ता जात असल्यामुळे तुम्ही रस्ता भटकू शकता. हे बघा आपण फायनली साठ टक्के आलेलो आहे आणि इथे सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. जेव्हा आपण उंच डोंगरावर येतो तेव्हा आपल्याला खूप भारी दिसतं. बघा समोर धुकं आहे आणि एक एक मेंबर आपला वरती येऊ राहिला आहे. बघा बरेच येऊन थांबलेत आणि आपण निम्म्याच्या वर वरती शिखर सर करण्याचा हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. थोडीशी विश्रांती घेण्यासाठी इथं थांबलेले आहेत, थोडा नाश्ता करायचा आहे त्यांना. आणि समोर असलेलं धुकं, तो परिसर, त्या परिसराचा आनंद इथून घ्यायला आपल्याला हा परिसर भाग पाडतोय. बघा जो तो येऊन इथं थांबणार आहे, थोडी आपण विश्रांती घेणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. प्रत्येकजण खाली बघतोय आपण किती वरती चालत आलोय. तर कळसुबाई शिखरकडे हा डोंगर आणि त्याच्यावरती लावलेला आपण स्टॉपवरचा कॅमेरा आहे. बघा जी धुक्यांची हालचाल आहे, ढगांची हालचाल आहे, ती एकदम भारी होते मित्रांनो. आपण कॅमेऱ्यामध्ये थोडासा हा क्षण कैद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्याच ग्रुपच्या मेंबरांनी हा व्हिडिओ शूट केला होता. बघा आपण खूप वरती आलेलो आहे आता, आपले मेंबर खालून चाले, धुकं आले आता, एकदम थंडगार वातावरण आहे.
सकाळी खूप ऊन होतं आहे, आता खूप धुकं आलं आहे. काही सेकंदामध्ये इथं धुकं जमा झाले. आपण मगाशी इथं थांबलो होतो तेव्हा धु हे धुकं नव्हतं इथं, आता खूप धुकं आहे मात्र. या बा वाटांवरती एकदम भारी. ह्या समोरचा वारंघुशी डोंगर आणि खाली बारी गाव जहागीरदारवाडी हे आपल्याला दिसते. आपण ह्या पाटीचा परिसर बोलतात, ह्या परिसरामध्ये येऊन थांबलो आहे. आता आपल्याला थोडं शिखर सर करायचं, थोडंसं अंतर राहिलं आहे. तर चालतं मित्र, आपण शिखर सर करायचं. पुन्हा एकदा थोडीशी विश्रांती घेऊन आपण निघूया आपल्या वाटेवरती. तर मित्र आपण खूप जवळ येऊन पोहोचलो. आता तीस टक्के आपलं शिखर राहिले आहे बघा. आणि इथून आपल्याला मग मागं दिसते ती <clears throat> पाऊलवाट दिसते, ती बारीकडनं येते, शिडी दिसते, म्हणजे ज्या मेन कड्याची शिडी ती. बघा अशी नागमोठी वाट, आडव्या वाटेनं आपण कळसुबाई शिखराकडे पेंडशेत मार्गाने जाऊ शकतो. हे आपला ग्रुप चाललेला आहे पूर्ण. खूप थकलेत आता ते, कारण बराच लांबून चालत आले आहेत. गावाकडे लोकांना सवय असते तशी शहरातून येणाऱ्या माणसांना सवय नसते. तर मित्रांनो फायनली आपण येऊन पोचलो ज्या मार्गावर, तेथून दोन मार्गांचं मिलन असतं, एक पेंडशेत आणि एक बारी. पेंडशेतवरून येणारा मार्ग बारी या वरून येणाऱ्या रस्त्याला जॉईंट होतो, त्या ठिकाणी आला आपण. चालतं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो तो मार्ग कसा आहे. हे बघा, आपण हे खालून आले ना, या जांभळीच्या झाडाच्या खालून बारीवरून मार्ग आला आणि आपण इकडून पाठीमागून आलो, तो पेंडशेत मार्ग आहे. हे दगडापाशी इथं जॉईंट होतं मित्रांनो. हे बघा, हा बाण पेंडशेतवरून आलेला आहे. हे रस्ता ज्या रस्त्याने आपण आलेलो आहे. हे बघा, आणि ही पाऊलवाट आहे. हे बघा, ही पाऊलवाट जिकडनं आपण आलेलो आहे. इकडं खाली जो बांध दिसतोय ही बारीकडनं रस्ता आलाय. तर रस्त्याला खूप अशी गर्दी होती आणि बऱ्याच वेळानंतर त्यांना खूप अशी लोकं दिसले होते, कारण ते वीस मेंबर सोडून त्यांना जंगलामधून आपण ट्रेक करताना कोणीच दिसलं नव्हतं. त्यांना खूप आनंद झा-, झाला होता की आपण फायनली मेन रस्त्याला येऊन पोहोचलेलो आहोत. हे बघा, भरपूर सारे चेहऱ्यावर त्याचा आन-, त्यांचा तो आनंद आपल्याला दिसू राहिला आहे.
हे बघा, जवळ त्यांना कळसुबाई शिखर समोर दिसू राहिले, त्याच्यामुळे ते खूप खुश होते मित्रांनो. बघा, बरेचसे मेंबर आलेले आहेत, एक एक ग्रुपने चाललेले आहेत. हे बघा, सर्व खुश आहेत. ट्रेकिंग करत करत असताना कोणताही ताण तणाव त्यांच्या चेहऱ्यावरती नाही. एकदम खडतर मार्ग पार करून ते आलेले आहेत असं ते सांगतात. त्यांच्यासाठी खूप खडतर मार्ग आहे. त्यांचं असं म्हणणं होतं आपण कळसुबाई शिखरपर्यंत नाही पोहोचू शकत, पण आपण फायनली त्यांना कळसुबाई शिखर दाखवायचंच अशा उद्देशाने घेऊन आलो होतो. चालतं मित्रांनो, अजूनही आपल्याला दहा टक्के कळसुबाई शिखर शिर सर करायचं बाकी आहे. हे बघा, हा बाण खाली झालेला, जो बाण दाखवलेला तिकडं आपण बारी गावात जाऊ शकतो. आणि इकडचा जो बाण आहे तो रस्ता आपल्याला पांढरे आणि पेंडशेत या दोन मार्गांकडे घेऊन जाऊ शकतो. तर आपण आता आलेलो आहे बारी पेंडशेत मार्गाने आलेलो आहे. जाताना मार्ग आपण बारी मार्गाने जाणार गावामध्ये. खाली मातीचं मंदिर आहे, ते बघून मग आपण जाणार. हे का तिथून आपल्याला विहिरीचा परिसर आहे, तिथे ह्या पायऱ्या दिसतील, त्या पायऱ्या.
तर इथेच आपल्याला आपल्या मित्राचं दुकान दिसलेलं आहे. हे बघा, तिथे काही मेंबर आपले थांबलेले पण आहेत. हे बघा, भरपूर सारी दुकान आहे तिकडे वरती. तर इथं आहे आपल्या मित्राचं एक करपेले यांचं दुकान आहे नाश्त्याचं. बघा, त्यांनी लिंबू पाणी पिण्याचं आपण ठरवलं त्यांच्याकडं. त्या ग्रुपला खूप थकवा जाणवला होता, त्याच्यामुळं लिंबू पाणी घेऊन आपण थोडंसं फ्रेश होऊन आपण राहिलेलं आपण शिखर सर करणार. त्या बघा, लिंबू पाणी घेऊन आपण निघालेलो. भरपूर दोन्ही साईडने दुकानं सगळे आपल्या मित्रांचेच आहेत मित्रांनो. कधी पण या तुम्ही, खूप भारी. आणि इथे एक विहीर आहे, विहिरीला भरपूर सारं पाणी असतं मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये पण या विहिरीला पाणी असतं. कळसुबाई मातेची कृपा आहे अशी. या विहिरीला भरपूर पाणी असतं. उन्हाळ्यामध्ये गावात पाणी नसलं तरी या विहिरीला हमखास पाणी असतं मित्रांनो. हे बघा, आणि ते पण एकदम स्वच्छ आणि नितळ असं पाणी. एवढा महाराष्ट्रात सर्वात उंच शिखरावरती हे पाण्याचा झरा आहे. बघा, समोर आपले मित्र राजू खाडे यांचं सुद्धा इथे हॉटेल आहे छोटंसं. हॉटेलवर बसलेले.
त्यांच्याकडे गर गरमागरम भजी होती. तर हे बघा मित्रांनो, राहिलेला आपण शिखर सर करायला सुरुवात केलेली आहे. तर पायऱ्यांची वाट आहे. बघा, हे धुकं आहे ना, तिथं कळसुबाई शिखर आहे. थोडंसं धुकं असल्यामुळे आपल्याला दि दिसू नाही राहिलं. थोड्या वेळात धुकं गेलं तर बरं होईल, कारण आपल्याला शिखराची पूर्ण माहिती घेता येईल. हे बघा मित्रांनो, थोडासा टप्पा पार करायचा राहिला, त्यानंतर आपल्याला शिडी लागेल. पेंडशेत मार्गे येताना आपल्याला एकच शिडी लागते, ती जिन्याची शिडी. आता वन विभागाने बघा खूप सुंदर असे कंपाऊंड तयार केलेले. त्या कंपाऊंडला पकडून, कारण खाली खरबडी भरपूर पडे मित्रांनो, पाय घसरण्याची खूप शक्यता आहे. तर फायनली आपण ज्या शेवटच्या शिडीवरती, त्या शिडीने शिखर शिखरावर लास्टचा जो टोक आहे आपलं कळसुबाई शिखराचं, त्याच्यावरती चाललो आहे मित्रांनो. बघा आपला ग्रुप किती खुश आहे. ग्रुप मेंबर ज्यांच्या माध्यमातून हा ग्रुप आला, हे आपले संदीप सर. चालतं मित्रांनो, जाऊयात वरती. बघा जिन्यासारख्या पायऱ्यात मित्रांनो, चढायला कोणतीही तकलीफ नाही मित्रांनो. पण ह्या पायऱ्याने चढताना मित्रांनो एकदम सावधगिरीने राहिलं पाहिजे आपण. खूप सारे सारे माकडं तिथे. पहिले माकडं नव्हते, परंतु आता पर्यटकांनी त्यांना खूप लाडावून ठेवलेले. ते हे बघा मेन मेन ठिकाणी बसलेले. हातामध्ये आपल्या काही असेल मोबाईल, लगेच हिसकावून पळण्याचा घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो. तर खायला कोणी काही देताना त्याच्यामुळे मग ते येऊन आणि लगेच आपल्या हातातून हिसकावून घेऊन पळून जातात. फायनली आपण वरती चढलेलो आहे, शेवटच्या टप्प्यावर आलो. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो कळसुबाई शिखर या वरती माथ्यावरती. बघा समोरच कळसुबाई शिखर आहे, बघा आपण पोहोचलेलो आहे. तर फायनली आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याबरोबर वीस मेंबर आले होते, वीसही मेंबर आपण घेऊन आले. बघा मित्रांनो, एक पर्यटक आलेलं आहे, त्यांनी सायकल डोक्यावरती ठेवून कळसुबाई शिखर सर केले मित्रांनो. बघा त्यांचं नाव आहे संदीप. तर खूप सोळाशे शेहेचाळीस मीटरवरती ते सायकल घेऊन आले आहेत मित्रांनो. हे बघा, हे आहे आपले कळसुबाई माता मंदिर. हे बघा सुंदर अशी वारली चित्रकला आहे त्या मंदिरावरती. चालतं मित्रांनो, आपण दर्शन घेऊयात. हे बघा कळसुबाई माते की जय. हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे. आतमध्ये पुजारी आपला मित्रच आहे खडे.
बघा चित्रकला एक नंबर आहे मित्रांनो. बघा वारली पेंटिंग आमचे मित्र रमेश साबळे यांनी साकारले मित्रांनो. बघा साला दरवर्षी नवरात्रीला ही चित्रकला पेंटिंग करत असतात ते बारीगावचे गाव ग्रामस्थ असतील. खूप सुंदर असं मंदिर सजवलं जातं नवरात्रीला मित्रांनो. खूप सारी गर्दी असते नवरात्रीला. नक्की मित्रांनो तुम्ही पेंडशेत मार्गाचा अवलंब करून कळसुबाई शिखर करण्यास सर करण्यासाठी या मित्रांनो. परंतु येताना गाईड घेऊन या मित्रांनो. तर हे बघा आपण कळसुबाई शिखरावरती फोटोशूट केलं. धुकं जास्त असल्यामुळं जास्त वेळ काही थांबलो नाही आपण, कारण बाहेरचं वातावरण आपल्याला दिसत नाही. तर आपल्याला आपल्या ग्रुपसाठी नाश्त्याची ऑर्डर द्यायची होती खाली. तर चालतं मित्रांनो, या पायऱ्या आपण सर करूयात आणि जाऊयात आपली नाश्त्याची ऑर्डर द्यायला खाली. आपल्या मित्राचंच दुकान आहे मच्छिंद्र गोडे म्हणून त्यांच्याकडे. तेव्हा उतरताना खूप कठीण आहे मित्रांनो. चहा नाश्ता वगैरे करून आपण परतीच्या प्रवासाला निघालो. आपण आपल्याला जायचं बारी मार्गाने जायचं आपल्याला. इकडं पेंडशेत मार्ग, इकडे खाली जायचं आपल्याला ह्या भागाच्या दिशेने बारीच्या गावात, कारण आपल्याला माची माचीत ते मंदिर आहे, तर माचीतलं मंदिर पण दाखवायचं आपल्या पर्यटकांना. चालतं मित्रांनो, उतरताना खूप पायाला त्रास होतोय, त्यामुळे खूप हळूहळू उतरायचं काम चालू आहे पर्यटकांचं. पण हळूहळू आणि इकडचा रस्ता थोडासा खडतर आहे, पावसामुळे धुवून गेला जास्त आणि जागीच खाली होतो तर असल्यामुळं काही घसरू आहे, त्याच्यामुळे पण स्लोली चालू आहे आपण. अरे बघा ही रॅपलिंग जी लावली किती भारी नजर दिसते. आणि बारीचा माळी परिसर आहे, सुंदर असा हिरवगार झालेला परिसर. त्यामुळे इथून शिडी शिडीने आपल्याला खाली जायचं आहे. कळसुबाई ट्रेकर्स दुकान आहे मित्रांनो. या शिडीच्या सुरुवातीच्या ठिकाणीच आहे आपल्या मित्राचा मित्रांनो. सुंदर असा चहा इथे बघा. हो, उतरायचं काम चालू आहे. हा मार्ग मित्रांनो बारी गावातून तेव्हा आपण वरती येऊ तेव्हा अशा आपल्याला पायऱ्या लागतात, शिड्या लागतात. काही काही ठिकाणी पाणी येते रस्त्यावरती चिखल झाले, त्याच्यामुळे आपल्याला खूप सांभाळत जावं. ही शिडी नंतर सर्वात कठीण शिडी जी कड्याला लावलेली बारी गावातून जेव्हा आपण येऊ तेव्हा आपल्याला अवघड अवघड शिडी बघायला भेटेल मित्रांनो.
थोडा कठीण भाग आहे, या कठीण भागातून वरती यावं लागतं. हे बस सपाटीवरून सर झालं. या मार्गावर पण ठिकठिकाणी पाणी आहे मित्रांनो. बघा खूप माकडच वाटेवरती, त्यामुळे आपण जपून चाललं पाहिजे. तर फायनली मित्रांनो या बघा आपण शेवटच्या शिडी उतरून खाली आलेलो आहे. आता आपण माचीमध्ये जाणार आहे. तर आपला ट्रेक संपत आलेला आहे मित्रांनो. आपण बघा माचीतलं मंदिर आहे, त्या मंदिराजवळ आलेलो आहे. मंदिराचं का बांधकाम राहिलेलं आहे. मंदिर बोलतो ते खोललं आहे. छोटासा गाभारा आहे, तो गाभारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, पुन्हा एकदा कळसुबाई मातेचा माचीतल्या मंदिराचं दर्शन घेऊया आपण. बघा खूप वडाच्या झाडाखाली सुंदर असा मंदिराचा परिसर होता मित्रांनो, परंतु काही कारणास्तव मंदिर खोललं आहे. छोटासा गाभारा आहे, त्या गाभाऱ्याचं आपण दर्शन घेऊया. बघा वरती जशी मूर्ती आहे तशीच मूर्ती तर छोटीशी मूर्ती आहे. तर चालतंय मित्रांनो, इथे आपला ट्रेक संपतोय. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, धन्यवाद. अशा पद्धतीने आपला ट्रेक वीस जणांचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जरी ट्रेकला यायचं असेल तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, त्यावरती तुम्ही कॉल मेसेज करू शकता. आणि पेंडशेत मार्गे नक्की एकदा कळसुबाई ट्रेकचा अनुभव घ्या मित्रांनो. चालतं मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या तुम्ही.